नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? होळी स्पेशल पुरणपोळी थाळी कशी बनायची एकदम पारंपरिक पद्धतीनं, चला तर बघूया. बघा, एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता आपण ती ना धुवून घ्यायची. हे बघा, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आणि आता याला व्यवस्थित धुवून घ्यायची या डाळीला. हे बघा, धुवून घेतली. आता आपण कुकरमध्ये टाकूया. हे बघा, एक वाटी डाळ आणि त्या एका ग्लास नाही ना, एका वाटी डाळीला 3 ग्लास पाणी टाकायचं. आपल्याला त्यामध्ये येळणी पण निघतं थोडं. दोन ग्लास आहे ना पाणी डाळ शिजायला लागतं आणि एक ग्लास आपल्याला येळणी निघतं आमटीसाठी. 2-3 थेंब तेल टाकायचं. आता आपण याला फुल गॅसवर एक वाफ धरूस तर होऊ द्यायचं आणि त्यानंतर गॅस कमी करायचा आणि अर्धा तास होऊ द्यायचं वाफेवर. कमी गॅसवर अर्धा तास होऊ द्यायचं. नंतर पहिलं आपली डाळ शिजती तोपर्यंत हे बघा, मी मसाला काढून घेतलेला आहे. असा आमटीसाठी धने घेतलेले आहे, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण आहे, खोबरं आहे आणि कोथिंबीर आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर कमी तेल टाकून आणि त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये एकत्र सगळा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता मी मसाला वाटल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, 30 मिनटं झालेले आहे. आता आपली डाळ झालेली आहे. आपण बंद करूया गॅस. बघा, सगळी वाफ निघून गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया डाळ शिजली का. बघा कशी अगदी मेणासारखी डाळ शिजलेली आहे मस्त. हे बघा, इथं एक पातेलं घेतलं, त्यावर पुरणाची चाळणी ठेवून घेतली आणि ही डाळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी सगळं खाली राहून जाईल. हे बघा, अशी मस्त झालेली आहे डाळ आपली. आणि हे बघा, खाली एक ग्लास भरच पाणी राहिलेलं आहे. बघा, तुम्ही जर ही प्रोसेस फॉलो केली माझी तर तुम्हाला एकदम परफेक्ट पुरण बनवता येईल. तर तुम्ही असंच करा. हे बघा, या कढईला आहे ना आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पुरण आहे ना ह्याच चाळणी ना याला यामध्ये करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं पुरणाचं मॅशर राहतं, त्यांना असं करून घ्यायचं. एक 2-3 मिनिटातच तयार होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही.
आणि असं गरम गरमच काढून घ्यायचं चाळणी वाटं, म्हणजे ना पटकन होतं ते. थंड झालं ना तर टाईम लागतो त्याला. बघा किती पटकन झालेलं आहे. मी तुम्हाला खाली आता आपण चाळणीचं काढून घ्यायचं. तशीच कढई गॅसवर ठेवून घेतली आणि ज्या प्रमाणे डाळ घेतली होती त्या वाटीना त्याचप्रमाणे मी त्या वाटीना अर्धी वाटीच्या थोडं जास्त साखर घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही बराबरीच साखर घेऊ शकता. आता हे पुरण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा पुरणाला असं सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली चिटकत नाही आणि थोडंफार चिटकलं बी तर काही प्रॉब्लेम नाही. असं पतलं होतं बघा, पतलं झाल्याच्या नंतर आहे ना मग ते घट्ट होत चालतं, म्हणजे चांगलं शिजलं जातं पुरण. हे बघा पुरण परफेक्ट झालं कसं कळायचं, हे बघा असं गोळा तयार होतो त्याचा. असं गोळा तयार झाला म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये विलायची पावडर टाकायचं, थोडं जायफळ आणि थोडं बडीशोपाचं पावडर असं टाकायचं आणि गॅस बंद करायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं. हे बघा असे डिशमध्ये काढायचं आणि असं थोडं पसरून द्यायचं, पटकन गार होतं पोळ्या करण्यासाठी. हे बघा ह्याच कुकरमध्ये आपण भात करून घेणार आहोत. एक ग्लासचा भात करायचा असेल तर मी इथं 2 ग्लास पाणी टाकीत आहे. हे बघा 1 ग्लास तांदूळ घेतले आणि गरम झालेला आहे. तांदूळ धुवून घेतले आणि ते आता त्यात टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, हलवून घ्यायचं आणि आता झाकण लावून कमी गॅसवर 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. हे बघा हे असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण आमटी करून घेऊया. इथं पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी 2 चमचे आणि यामध्ये 1 चमचा मटण मसाला आणि थोडीशी हळद टाकायची तेलामध्ये. मग हे वाटण टाकून द्यायचं. 2 मिनटं परतू द्यायचं हे वाटण या तेलामध्ये. 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे आमटीला येळणी टाकून देऊया डाळीचं काढलेलं. मिक्सरचं जार धुवून पाणी टाकायचं. बघा अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जशी घट पातळ हवी असेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कमी गॅस करून आमटी उकळी येऊ द्यायची. हे बघा इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला पीठ भिजून दाखवते कसं भिजायचं पुरणाच्या पोळीसाठी. थोडं थोडं पाणी टाकून मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आमटी चांगली उकळलेली आहे आपली. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. भाताच्या पण आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद. हे बघा आता आपण मीठ टाकून घेऊया आणि याला एकदम मऊसूत करून घेऊया गोळ्याला.
घेतलं ना तर मस्त सगळं पीठ पण निघून जातं आणि उंडा पण एकदम भारी होऊन जातो आपला. बघा असं मळू मळू घ्यायचं मस्त. जेवढा मऊ मळला जाईल ना उंडा तेवढी पोळी छान येते, पोळी मस्त येते. हे बघा एकदम 2 थेंब तेल घ्यायचं, उंड्याला असं लावून द्यायचं, म्हणजे त्याला आहे ना वरून पापडी येत नाही. अर्धा तास भिजू देऊया. हे बघा इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ओवा टाकून घेते थोडा क्रश. हे बघा असा ठेचा तयार करून घेतलेला आहे, लसूण, जिरे आणि मिरचीचा, ते पण याच्यामध्ये टाकून घेते. कोथिंबीर टाकते, चवीनुसार मीठ, कांदा पण टाकायचा. असं लंबा लंबा कट करून घेतलेला आहे कांदा. आता याला आहे ना असंच मिक्स करायचं आणि नंतर थोडंसं पाणी लागलं तर टाकायचं. कांद्याचं पाणी सुटतं ना त्यामध्ये पण खूप छान होते. थोडं थोडं पाणी टाकून कालून घ्यायचं व्यवस्थित. बघा भज्याचं पीठ आहे ना असं सैलसर भिजायचं थोडं, म्हणजे भजे ना एकदम नरम येते आणि घट्ट भिजवलं ना तर कडक भजे येते. खाता सोड्याचा वापर न करता मस्त नरम येते. हे बघा इथं तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आता आपण तोपर्यंत इथं दूध तयार करून घेऊया पुरणपोळी. इथं तूप टाकलेलं आहे. आता तुपामध्ये ना थोडं किसलेलं खोबरं टाकायचं, त्याला थोडं परतून घेऊ. आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊया, थोडीशी साखर टाकायची आणि आता उकळी येऊन द्यायचं याला, म्हणजे आपल्या दुधाला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. तेल गरम झालं चेक करू आपण. थोडंसं पीठ टाकायचं आणि मग बघायचं तेल गरम झालं का. वर आलं म्हणजे गरम झालेलं आहे ते. भजे सोडून घेऊया. हे बघा आपले भजे झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. बघा आपलं पुरण एकदम व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि एकदम भारी झालेलं आहे. बघा असं गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. आता त्याला मिक्स करून घ्यायचं मस्त. बघा असा पुरणाचा गोळा तयार करून घेतला आणि आपली कणिक पण छानपैकी भिजलेली आहे. हे बघा आता आपण पुरणाच्या पोळ्या करून घेऊया. थोडी लाटून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण पुरण याच्यामध्ये भरायचं वाटी करून.
करून एकदम दाबायचं नाही, म्हणजे असं थोडं थोडं करून जर दाबलं ना तर पुरणाची पोळी फुटत नाही. हे बघा, असं फिरून फिरून आता हलक्या हाताने लाटून घ्यायची. अशी एकसारखी लाटून घ्यायची पुरणाची पोळी, म्हणजे अशी टम्म फुगती. तवा गरम झालेला आहे, आता आपण त्यावर थोडं तेल टाकूया आणि मग पुरणाची पोळी टाकून घ्या. हे बघा, असं तेल टाकून घ्यायचं वरून मस्तपैकी सगळं, परत पलटी करून घ्यायची, इकडून पण तेल लावून घ्यायचं. बघा कशी टम्म फुगलेली आहे आपली पोळी. आणि तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही पण लावू शकता पुरणाच्या पोळीला. मी इथं तेल लावलेलं आहे. बघा अशाच पद्धतीनं आपण आणखीन बी पुरणाची पोळी करून घेणार आहोत. माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ज्याला जमत नसेल त्याला पण जमेल. आणि व्हिडिओ काढायला खूप मेहनत लागते, पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा. बघा कशा पुरणाची पोळी फुगलेली आहे आपली, बघा कुठंच फुटलेली नाही आपली पुरणाची पोळी. बघा आपण पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.